नमस्कार, आम्ही चाललो आता मार्लेश्वर. ताईकडून निघालोय. हे बघा सगळे.
टाइम प्रॉमिस करणार आहे.
हा, ताईकडून आता मार्लेश्वरला जाणार आणि तिथून माझ्या आजोळी. चला मग मामाकडे माझ्या.
संगमेश्वर ते मार्लेश्वर हे अंतर अडतीस किलोमीटर आहे. संगमेश्वर देवरुख वीस किलोमीटर, तेथून पुढे मार्लेश्वर अठरा किलोमीटर आहे. मार्लेश्वर हे रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात वसले आहे. मंदिरापर्यंत तीनशे ते चारशे पायऱ्या चढून जावे लागते. मकर संक्रांती दिवशी मार्लेश्वर आणि गिरिजादेवी यांचा नयनरम्य विवाह सोहळा होतो. महाशिवरात्री आणि त्रिपुरी पौर्णिमेला इथे जत्रा भरतात. तसेच मार्लेश्वर हे नाव मारळ या गावावरून पडले असावे. marleshwar mandir आठव्या शतकात राष्ट्रकूट घराण्याने स्थापन केले असावे असे मानले जाते. हिंदू पौराणिक कथेनुसार त्रिपुरासुर राक्षसाच्या क्रोधापासून दूर राहण्यासाठी भगवान शिवाने मरळ म्हणजे हरणाचे रूप घेऊन हरणाचे रूप घेतले आणि मार्लेश्वराच्या लेण्यामध्ये आश्रय घेत असताना भगवान शिवाची पत्नी देवी पार्वती ढोल्या गणपती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धबधब्यात रूपांतरित झाली. परमात्म्याच्या या प्रकटीकरणाने श्रद्धाळूंना या पवित्र ठिकाणी मंदिर बांधण्याची प्रेरणा दिली. मंदिरापर्यंत जाण्यासाठी संगमेश्वर व देवरुख येथून बस सेवा उपलब्ध आहे. तर मंडळी, या जागृत देवस्थानाला आपण जरूर भेट द्या आणि अनुभव घ्या.
मेन रोडला आलो आपण आता.
काल पण नंतर काल पण हवा लागतो का?
आता हवा लागली त्यांची. आपण देवरुखच्या पुढे आलो हातीवला. हा रोड मार्लेश्वर. आता आपण निवे खुर्द मध्ये आलो. निवे खुर्द ना? हा. काय
कसं तरी होतंय, उलटी सारखं होतंय.
आपण साडे अकराला निघालो होतो आणि आता साडेबारा झालेत. मारळ गावात आलोय. रस्ता खूप खराब आहे, रस्ता खूप खराब आहे.
भेटत नाही असं का बाबा देत ना.
हे बघा, आपण फायनली आलोय मार्लेश्वर देवस्थानाजवळ. संचितने आमच्या मस्त झोप पूर्ण केले. झाली काय झोप?
कॅप कुठे आहे त्याची कॅप?
मार्लेश्वरला आलोय आपण, पायऱ्या चढतोय. हर्षलला भूक लागले, बघूया त्याला काहीतरी खिलवूनच जायला लागेल. <laughs> आई वगैरे वेळ लागणार तुझ्या आई यायला.
पाणी तरी घ्या.
हां, पाणी घेऊया, पाणी घेऊया पुढे. आता सावली आहे. नारळ घेतलाय. संचित काय आईला सोडत नाही.
नक्की कुठून काउंटिंग करतो? तुला बोले इथून चाल मधून.
ते दुकान कोकम सरबत वगैरे सगळा घरगुतीच आहे इकडे.
थंडगार ताक.
थंडगार ताक, लस्सी.
बसा बसा, दोन मिनिटं बसा, अजून परत चढायचं आपल्याला, चारशे तीस पायऱ्या चढून जायचंय.
हो हो,
एनर्जीसाठी गार काहीतरी घ्या, लस्सी, लिंबू सरबत.
ऐकलत का?
किती पायऱ्या?
चारशे तीस पायऱ्या अजून चढायच्या आहेत सांगतायत. थंडगार पिऊन घ्या. पिऊया आपण. आपल्या इकडे मित्र आहे पुढे वरती, बघूया भेटतो काय, ओळखतोय काय. आणि पुन्हा चार वर्षांनी आपण चाललो इकडे.
शंभरला दोन, शंभरला दोन.
संचित काय आईला सोडत नाही त्याच्या. ते बरे सावली आहे ना,
होय बाबा थांब ना आता.
चप्पल काढून जायला पाहिजे होतं.
संचितने बहुतेक शपथच खाल्ले की आईला घेऊनच पायऱ्या चढणार आहे. <laughs> येतच नाही आहे आता, सारखा बाबा बाबा करत असतो, पण आज काय आईला सोडत नाही त्याच्या. हे बघा, खाली पूर्ण खोल दरी आहे, पूर्ण पायऱ्यांच्या बाजूने हे सह्याद्रीच्या पर्वतरांगा.
बाबा कुठे आहे?
हे काय आलं आपल्या मित्राचं हॉटेल जवळ आलं आणि खूप जवळ आलं. ईश्वरी हॉटेल, ईश्वरी ब्रीद बंधू. हे बघा, बघूया आपला मित्र ओळखतो काय आपल्याला. खूप दिवसांनी आले, ओळखणार तर नक्कीच.
कुठे वे?
तर आहे
ये काय म्हणतो?
बरं आहे ना?
तू कसा काय फिरला तरी?
हे काय फॅमिली घेऊन आलोय.
बस ना, पाणी घे.
हा, त्याला असंच ओढत आणलं बाबा, वरतीच बसायचं आपल्याला, <laughs> खालीच बोलत होता. हर्षलला आमच्या भूक लागले, डायरेक्ट जेवणच मागवलंय, कारण रस्ता खराब आहे आणि जाताना जेवायचं म्हणजे पूर्ण जेवण बाहेर येऊ शकतं, म्हणून थोडी इथे विश्रांती करायची जेवण.
जेवायला या सगळ्यांनी.
जेवायला या मार्लेश्वरला याल तर नक्कीच या हॉटेल ईश्वरी हॉटेलला भेट द्या, कारण पन्नास रुपयात मस्त छान जेवण मिळतं.
बाबा हा बघा. बाबा हा बघा.
हां,
आई याला दे.
जेवण झालं आहे आणि आता ताक पितो जेवल्यानंतर. हां,
बसा, गरम घ्या, बसा, जेवण तयार आहे, बसा.
आई ह्याला पिया.
बसा, पन्नास रुपये जेवण आहे, गरम गरम, बसा. बसा बसा, तयार जेवण आहे, बसा. पन्नास रुपये थाली जेवणाची, बसा. पन्नास रुपये जेवण मिळणार गरम गरम.
मस्त थोडी पेटपूजा झाले, कारण आम्ही खूप लेट निघालो घरातून आणि संचितलासुद्धा भूक लागली होती. मग आपला मित्र तिथे त्याचं जेवण पण गरम केलं आणि आता तिथून निघालो आहे. चला मग जाऊया पुढे. हां, हर्षलचं आमचं पोट भरलं आहे, आता काय पळस तुटलाय. मस्त एक थाळी जेवणाची आणि एक मिसळपाव आणि कांदा भजी. काय काय खाल्लंय.
दुपारचे दोन वाजलेत, ऊन अगदी कडक आहे. चला ये पटापट, चला ये संचित,
चालत नाही तो, चालला असता मग दिसला असता.
ये. संचित काय माझ्याकडे येत नाही,
रुसलाय, नदीमध्ये गेलेलो.
रुसलाय तो, रुसलाय. ही पूर्ण दरी आहे इथे, हे बघा
हाती हात पकड.
एवढी उंच दरी.
हे बघा, आता आम्ही मंदिराजवळ आलो आहोत. ताई पुढे गेले, संचितला उचलून घेतलंय बाबांनी आणि हर्षल धावतोय. ताई काय घेताय? असे बाजूला सगळी दुकानं आहेत. हे बघा किती छान छान वस्तू आहेत. हे बघा,
दूध दूध नाही तर पाणी टाकायचं आणि ते खाणं येतं.
होय काय, हर्षला बरोबर माहिती आहे.
चप्पल काढूया.
चप्पल वरती काढूया ना गाभाऱ्याच्या इथे.
येताना मला ते पेन्सिल घेऊन आई, हे बघ, हे वाले हे वाले बघ.
थोड्या वरती डोंगरावरती दुकानं बघा किती मस्त आहे. हा, हर्षलला बघा काय काय पाहिजे ते आधी सांगून ठेवतोय. म्हणजे त्याने ठरवून ठेवलं ना मला काय काय घ्यायचं.
तुम्हाला आई, ते पेन्सिल घे, पेन्सिलच घे.
हे बघा,
आलं.
हे marleshwar devasthan मारळ. चप्पल काढतोय.
सोन्या
हे बघा. ओ, हे कुठे जातं रस्ता?
हा ना गावाला. अरे धबधबे.
हा धबधबा आला ना. हे बघा, इथे ह्या साईडने धबधबा आहे. मला पण नाही माहिती, दुसऱ्यांदा येते पण एवढं लक्षात नाही.
अरे दादा
हा बघा संचित बघा. E E E E E E. चालतोय बघा, पाय एवढे गरम आहेत ना, चटके लागतात.
हे बघा, आता आम्ही गाभाऱ्यात आलो आहोत. तिथे काय लिहिलंय, चोवीस तासात मंदिरामध्ये तेलाचे दिवे लावले जातात, त्यामुळे दिवे समईसाठी गोडोतीन मिळतात.
हे घे, पकड त्याला, आतमध्ये नाही.
आतमध्ये नाही, आतमध्ये नाही.
हे बघा, पण आलोय शेवटी पोहोचलो, मार्लेश्वर मंदिरापर्यंत पोहोचलेलो आहे आपण. हे बघा, आतमध्ये कॅमेरा अलाव नाही आहे, पण इथे आलो आपण. संचितला डमरू भेटलाय तर डमरूमध्येच खुश आहे तो. हा बघा, तो काय डमरू सोडायला तयार नाही आहे.
कुठे आहे? हे बघ कुठे, हे बघ कुठे.
हे बघ, हे बघ, ए बाबा
मंकी हो हो, दोन दोन आहे, पिल्लू पण आहे.
कुठे आहे पिल्लू? काय त्याला खायला नाही आणलं? ए आला, उचलणार. तुझ्या हातात खायला असेल तर घेऊन जाणार, पिशवी घेऊन जाणार, ते आत ठेव. <laughs> हे बघा, छोटी छोटी माकडं खूप असतात. आणि हा इकडे धबधबा आहे बघा. आता आम्ही मुलांना आणलंय, लहान आहे आम्हाला, त्यामुळे तिथे जाऊ शकत नाही. बघूया, प्रयत्न तर करूया. पण इकडे धबधबा आहे आणि इकडे जाऊया आता आपण आतमध्ये दर्शनाला. हां चला चला, आता आपण आतमध्ये चाललोय संचितला वगैरे घेऊन. दर्शन झालेलं आहे आपलं. आणि ना हर्षलनं एक शेवेची बुंदी तर दिले, आता त्याला लाडू द्यायचे आहेत वानर सेनेला. संचित तर फुल रमला आहे इकडे मस्त बघा. त्याला मुलं भेटले आहेत छोटी छोटी, <laughs> तो बघतोय. हे दा त्याला दे, ह्याला नको, ह्याला दे बघ इकडे
पाठी बघ, तो काय तिकडे पण हाय.
लाडू खाल्ल्या. साईड दे, साईड दे, त्यांना बोलव खाली. हे बघा वरती वानर सेना कशी बसले. ये खाली ये, बोलाव त्याला. हे बघा संचित इकडे, संचित इकडे लक्ष गेलंय.
आबा आबा इथे जातात.
पटकन येऊन हातातलं घेऊन जा तिला. टाक वरती हर्षल, पकडणार ते, फेक वरती, फेक.
ए
मारामारी चालू आहे. अरे बाप रे.
बारक्याला दिलं नाही बरं का त्याने. बघा ना,
हा
अयो तो मोठाच खायला बघतो.
आयला दोन्ही घेतले.
ते बघ, त्यांनीच घेतलं दोन्ही पण.
आईला हा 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 छोट्याला मिळाला बघा, खुश झाला ते. फेक दे इकडे, दे इकडे, दे इकडे. अरे वा, दाखवतायत ते आम्हाला.
झालं, बस झालं त्यांना, बस झालं, त्यांचं पोट भरला.
पोट भरले आता त्याने.
त्याला एकाला एकाला नाही भेटलं.
हा एकटाच खातोय. ह्याने ठेवला, ह्याला पण आवडला नाही वाटतं लाडू.
बस बस.
नाही नाही <laughs> संचितला आमच्या मज्जा आली.
अरे बा, याला मजा वाटते, आता याला मजा वाटते. लहान आहे ना, त्याला खाया जमाना झाला.
हा, त्याला खाऊ देत नाही तर हे, त्यामुळे टाक बघू. संचितला आमच्या मजा येते,
हा,
संचितला मजा येते. ॲक्च्युली देवदर्शनाला यायचं ना ते असंच यायला पाहिजे, शांत एकदम व्यवस्थित दर्शन, ना गडबड घाई ना पळापळ.
ते बघा आता दोघांना भेटलं.
तेव्हा त्याला ते तिकडे तो बघ.
कुठे कुठे? आबा आबा इकडे या,
हा बघ, हा बघ, हा बघ, हे हा बघ, तोच आला परत, त्याला द्यायचं.
आबा आबा इकडे.
काय त्याला घ्या,
नाही ते आपल्या सेनेबरोबर घेऊन जातील. मोठा पळतोय, ह्याला दे. हे खाली ठेव, खाली ठेव. हे मोठे हुशार असतात हा.
त्याला नको का
दे त्याला पण दे दे.
दे आता.
तेव्हा ते तिकडे पडले, कोणीतरी टाकले. बस झालं, चला.
दोघांनी
चला, हा बघा इकडे धबधबा.
त्या लहान पोराजवळ
एक काढा आमचं.
हे बघा धबधबा.
बाई हा बघ, पिशवी त्या जडी, पिशवी ठेवा बॅगेत.
हा पिशव्या हातामध्ये बघितलं तर पकडणार. हे बघा इथे जवळच बसलाय. आम्ही आता जाऊ शकत नाही तिकडे कारण आमचं संचित लहान आहे. नेक्स्ट टाइम आपण येऊ तेव्हा पुन्हा तिकडे जाऊ.
एक फोटो काढा.
आपण ऑड डेला आलो त्यामुळे आपलं व्यवस्थित दर्शन झालं. खूप ग-, कुठे गर्दी नाही आहे, घाई नाही आहे, धावपळ नाही, पळापळ नाही आहे.
माकडांच्या गँगला
आणि आता आपला परतीचा प्रवास चालू झाला आहे.
पुढे
पुढे पुढे पूर्ण दगडच दगड आहे इकडे.
हे बघ, कबूतर दाखव त्याला.
खाऊ देऊया.
हे बघ, बघितलं
कबूतर इथे सुद्धा आहेत है ना, आपल्या सोसायटीच्या इथे खूपच आहेत.
हात लाव कबूतरला.
काय?
यार.
चला मग आपचा आपला आजचा हा ब्लॉग इथेच थांबूया. पुढे भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
चल अभी चालू बेटा.
Bye bye.